नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हे पाठीमागे जे दिसत आहे तुम्हाला हे एखाद्या नदीचं पात्र किंवा वड्याचं पात्र नाही, हे जे आहे ते शेत आहे, हे सोयाबीनचं शेत आहे आणि हेच माझं माझं सोयाबीनचं शेत आहे. आणि हे गोदावरी तळापासून तीस ते पस्तीस फूट उंच आहे माझं शेत आणि थोडंफार हे जे खाली आहे, पण त्यामध्ये जर पाहिलं तर सध्या गोदावरीच्या पात्रापेक्षा बाहेर पाणी थोड्याफार प्रमाणामध्ये गेलेलं आहे. आणि इथं बावीस आणि तेवीस सप्टेंबरला इथं मात्र माझ्या डोक्यावर पाणी होतं, एवढं पाणी इथं आलेलं होतं अशा प्रकारे. आणि आपण तसे अंदाज दिलेले होते की यावर्षी महापूर येतील, पण महापुराचं नियोजन झालेलं नाही आहे. त्यामध्ये महापुराचं नियोजन केलं न केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं पीकही नामोनिशास हेक्टर अनेक हेक्टर लाखो हेक्टरचं पीक जे आहे ते जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे, ते पाण्याखाली गेलेलं आहे. जे की अचूक हवामान अंदाज असताना सुद्धा या धरण क्षेत्रामधील धरण क्षेत्रामधील अधिक धरण अधिकारी असतील, अभियंता असतील, त्यांनी पुराचं नियोजन केलेलं नाही. ज्या पद्धतीनं पुराचं नियोजन करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं केलेलं नाही. त्यामुळे ही शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी असं हे झालेलं आहे की जे की धरण जे असतं धरण असतं ते पूर परिस्थिती धरणामुळे पूर परिस्थिती निर्माण पूर परिस्थिती आटोक्यामध्ये सुद्धा आणता येऊ शकते. त्यामध्ये जर पहिल्यापासून नियोजन असेल तर आणि अचूक हवामान अंदाज जर असेल तर तर आपल्याला एकीकडे सध्या जर पाहिलं तर अचूक हवामान अंदाज मिळत आहेत, पण त्या पद्धतीनं नियोजन नियोजन जे आहे ते नियोजन थोडंफार बरोबर नाही आहे शेतकऱ्यांसाठी. हे नियोजन चुकीचं आहे. गोदावरी पात्रामध्ये इथं ज्या ह्या जाग्यावर गोदावरी पात्रामध्ये दोन लाख क्युसेक्स पाणी पात्रामध्ये मावतं, त्यामध्ये दोन लाख क्युसेक्स पाणी बसतं त्यामध्ये, आणि दोन लाख क्युसेक्सच्या पुढे जर पाणी गेलं तर गोदावरीच्या पात्राच्या बाहेर म्हणजेच धोक्याच्या पातळीच्या बाहेरच पाणी जातं. आणि बावीस आणि तेवीस सप्टेंबरला जे पाणी होतं त्यावेळेस इथे ह्या ठिकाणी ढालेगाव बंधाऱ्याला तीन लाखापर्यंत पाणी होतं, तीन लाख. मग उर्वरित एक लाखच पाणी जे आहे ते एक लाख पाण्यानेच एवढा मोठा हजारो हेक्टरची जी जमीन जी आहे ती पाण्याखाली घेतलेली. इथून म्हणजेच पैठणपासून याच्यापासून तर खाली नांदेडपर्यंत जी प्रत्येक गावागावी जी आहे ती हेक्टर पाण्याखाली गेली. मग एक लाख पाणी, एक लाख क्युसेक्सचं पाणी जिथं जे आहे ते त्यामध्ये एक लाख क्युसेक्स पाण्याचं नियोजन करता आलेलं नाही ह्याच्यामध्ये. जे की नदी पात्रामध्ये पाणी किती बसतं आणि बाहेर पडल्या बाहेर पाणी की हे बसतं ह्याचंच नियोजन आपल्याला करावं लागणार असतं त्यामध्ये. तर त्याच्या अगोदर नियोजन करण्यासाठी थोडंफार अगोदरच तळ्यामधलं पाणी सोडून द्यावं लागतं, असं धरणामधील पाणी सोडून द्यावं लागतं. आणि प ज्या वेळेस पाऊस सुरू होतो त्यावेळेस मात्र पाणी थोडंफार दाबून ठेवावं ठेवू शकतात. ही परिस्थिती हे असं करायला जमतं, पण ती तसं न करता जे आलेलं पाणी आहे त्याप्रमाणे पाणी काढून द्यावं लागलं की जे अगोदर ह्यांनी पाणी सोडलेलंच नव्हतं त्यामध्ये शंभर टक्के जवळपास नव्याण्णव टक्के धरण भरलेले होते. माजलगाव असेल, पैठण असेल, हे धरण भरल्यामुळे काय झालं की यांना पाणी दाबून ठेवता आलेलं नाही. आणि ह्यामुळे पाणी न दाबून ठेवता न आल्यामुळे आणि वरी पाऊस पडल्यामुळे आणि खाली सतत सारखं दोन्ही भागामध्ये म्हणजे धरणाच्या खालच्या क्षेत्रामध्ये पाऊस आणि धरणाच्या वरच्या क्षेत्रामध्ये नंतर पाऊस, यामुळे काय झालं की मोठी पूर परिस्थिती निर्माण झाली. या पूर परिस्थितीचा जिम्मेदार कोण आहे? यामध्ये शासन आहे की किंवा धरण प्रशासक आहे? यामध्ये हे समजायला पाहिजे शेतकऱ्यांना. ही पूर परिस्थिती ही पूर परिस्थिती हाताळता त्यांना आली नाही, ही माझं ठाम मत आहे.
जेणेकरून आणि असेच हे नियोजन जे आहे आपल्या भारतीय शेतीमध्ये असं नियोजन हे चुकीचं नियोजन होत आहे की जे की अचूक अंदाज असताना सुद्धा या नियोजनामध्ये कमतरता आहे असं मला वाटतं ह्याच्यामध्ये. आता परत अजून नाशिक विभागामध्ये आज पण जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, त्याचबरोबर मुंबई, ठाणे या भागामध्ये आत येत्या बारा ते चोवीस तासापर्यंत जे आहे ते जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर पैठण धरण, जायकवाडी धरणाचं पाणी कमी होण्याची शक्यता नाही. ज्या प्रकारे आज सध्या जर पाण्याचा विसर्ग जे सुरू आहे त्यामध्ये आज सकाळी संध्याकाळी आता सध्या जर पाहिलं तर साडेसात वाजलेले आहेत, साडेसात ते आठ वाजलेले आहेत. या वेळेमध्ये एक लाखापर्यंत विसर्ग सुरू आहे आणि हा विसर्ग कमी होण्याची शक्यता नाही, कारण येणारा पाऊस जे आहे तो पुढे सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि पुन्हा अजून एक पाऊस येणार आहे, त्यामध्ये अजून तीन पाच तारखेला, चार आणि पाच तारखेला सुद्धा अजून मोठा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये अजून पुन्हा अजून पाऊस पडल्याच्या नंतर अशी परिस्थिती होती की काय अजून असं संभवतं, अजून चित्र दिसून येत आहे. कारण अजून तीन चार आणि पाच तारखेला अजून जोरदार पावसाची शक्यता आहे. अजून मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये अजून सतर्क व सावध राहण्याची गरज आहे. म्हणजे एकंदर जर पाहिजे तर पिकामध्ये आपल्या डबल डबल पाणी येत आहे, त्यामध्ये पिकं कशाला राहतील, जी एखाद्या क्वचित बचलेले पीक असतील ते सुद्धा जात आहेत. ही परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांना ओढवलेली आहे. तर हा आपला झाला अंदाज. तर आपल्या चॅ चॅनलला लाईक करण्यास विसरू नका, शेअर करण्यास विसरू नका, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माऊली चिकणे हवामान अंदाज. धन्यवाद.